सर्व बहुजन समाजाला क्रांतिकारी जय भीम. अजूनही जातीवाद संपलेला नाही. नगर जिल्ह्यामध्ये सोनई या गावामध्ये एक मातंग समाजाचा संजय वैरागळे ह्या तरुणाला तिथल्या स्थानिक आर एस एस दलातल्या कार्यकर्त्यांनी व गावगुंड्यांनी व हिंदुत्ववादी लोकांनी तो मातंग समाजाचा तरुण त्यांच्या डोळ्यामध्ये खुपत होता. त्यांनी तो डोळा चाकूनी कापलाय, बाहेर काढलाय, त्याचा हात तोडलाय, त्याचा पाय तोडलाय, त्याच्या बा पायाहून गाडी चालवली. तेवढे थांबले नाही ते जातीवादी लोक, अक्षरशः त्याच्या तोंडात लघवी केली. अहो किती हा जातीवाद! एक मातंग समाजाचा तरुण असला म्हणून, एक दलित समाजाचा तरुण असल्या म्हणून एवढं मारहाण करायचं? आणि त्याबद्दल पोलीस प्रशासन, ज्या लोकांनी गुन्हे केले, अट्रॉसिटीचा गुन्हा लागू आहे, तरी ते आरोपी मोकाट आहे. कारण की केंद्रात आणि राज्यात बी जे पीचं सरकार आहे आणि आर एस एस हे बी जे पीचं पाठबळ आहे. काय करावं? मी हजार वेळा समाजाला बोललेलो आहे की निळ्या झेंड्याखाली या, निळ्या झेंड्याखाली या, तरी आमचे समाजातले काही मातंग तरुण स्वतःला हिंदुत्ववादी मातंग समाज असं गाजवतात. हल्लीच्या काळामध्ये काही इंस्टाग्रामवर जे मातंग समाजाचे माझे बांधव आहे ते स्वतःला हिंदुत्ववादी मातंग म्हणून समजवतात, रील्स काढतात देवाधर्माबद्दल. त्यांच्या व्हिडिओ बघितला तो सुरुवातीला बोलतात जय श्रीराम. अहो आम्हाला आनंद आहे, तुम्ही काही पण बोला, तुम्हाला भारत देशाने स्वातंत्र्य दिलंय. अहो तुम्ही तुमच्या रील्समध्ये बाबासाहेबाचं नाव घेत नाही हा. आणि आता तुमचा अन्याय अत्याचार झाला, त्या विरोधामध्ये नगर जिल्ह्याच्या सोनाई गावामध्ये आंदोलन केलं. संपूर्ण आंबेडकर समाज होता ना हो, तुम्हाला कळत कस का नाही? आंबेडकर समाज तुमचा एक भाऊ आहे, तुम्ही एकत्र आलं पाहिजे. ती तुमच्यामधले काही नालायक लोक आहे ते स्वतःला हिंदू माता म्हणून समजून घेतात. अरे मूर्खांनो, हिंदू मातंग तुम्ही स्वतःला म्हणतात, मग हिंदू समाजातल्या लोकांनी तुम्हाला मारलं का? ते तुम्हाला हिंदू समजत नाही, ते तुम्हाला अजूनही दलित समजतात, शूद्र समजतात, म्हणून त्यांना तुम्हाला मारलं. आणि तुम्ही अभिमानाने छाती ठोकपणे कॉलर टाईट करून सांगतात आम्ही हिंदू मातंग आहोत. अरे भडवाव, तुम्ही हिंदू मातंग नाही आहे. ते तुम्हाला हिंदू मातंग समजतच नाही, ते तुम्हाला दलित समजतात. मी हात जोडून कळकळीची विनंती करतोय, मातंग समाजांना जागा व्हा, स्वतःला हिंदू म्हणून घेऊ नका. तुमचे कोणीच नाही हिंदू बांधव, तुमचे बांधव आहे आंबेडकरी समाज, निळा झेंडा. आज तुमच्यावर अन्याय अत्याचार जिथे जिथे मातंग समाजावर झाला त्या ठिकाणी आंबेडकर समाज निळ्या झेंड्याखाली एकत्र ताकदीने लढा दिला. विनंती करतोय मातंग समाजाच्या लोकांना, एकत्र या. एक पिवळा झेंडा आणि एक निळा झेंडा. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे शेवटच्या क्षणाला मरता मरता असे सांगून गेले, जग बदलून गेला गाव, असे मला सांगून गेले माझं भीमराव. बघा, अजून वेळ गेलेली नाही आहे. तुम्ही स्वतःला हिंदू म्हणून घेतात ना, त्याच हिंदूच्या लोकांनी तुमचा एवढं मारहाण केला आहे, तुमच्या तोंडात लघवी केली आणि तुमचा पाय कापलाय. अरे इथं थांबलं नाही तो डोळ्यात चाकू घालून डोळा बाहेर काढलाय. किती लाजीरवाणी गोष्ट आहे. स्वतःला हिंदू म्हणून घेता तुम्ही आणि आज ही परिस्थिती आहे. एका हिंदूने एका हिंदूला मारायचं हे किती मोठी गोष्ट आहे. म्हणून मी मातंग समाजाला विनंती करतोय, आपण हिंदू मातंग म्हणून लावू नका. तुम्ही एक दलित आहात, एक आंबेडकरी चळवळीतले एक माणसं आहात, एक निळ्या झेंड्याचे एक भाऊ आहे. आंबेडकरी समाज तुमच्या पाठीमागे उभा आहे. तुम्ही आणि आम्ही हे दोघं भाऊ आहे, एकत्र या. आणि जी घटना झाली या घटनेचा जाहीर निषेध करतो. जय भीम, जय शिवराय, जय महाराष्ट्र, जय लहुजी, जय अण्णाभाऊ.